अ, मित्रांनो, हे डबल रोड होता. आता इथं रस्ता बंद झाला जाण्यासाठी, तर ट्रॅफिक एका रस्त्यावरती वळवली त्यांनी, तर दोन्ही साईड चालत आहेत इथं सिंगल रोडवरती. तर अशा ठिकाणी बघा, आता आपण एकामागे एक एकच लाईन करून पुढे चाललं पाहिजे. तर अ, त्याच्यामुळं कसं होतं माहिती आहे का मित्रांनो, हे बघा आता एक सिंगल लाईन व्यवस्थित आमची चालू आहे, पण काही अतिउत्साही लोक असतात ना, ते त्यांच्यामुळं असं ट्रॅफिक व्हायला चालू होतं लगेच. आता पुढं बघा, आवश्यकता नव्हती पण तरी लोकांनी आता एक सिंगल रोड सिंगल लाईन वापरायला भेटली आहे, तर एकामागे एक चाललं पाहिजे. तर हे बघा, असं डबल लाईन केली आणि पुढं अशा दोन तीन लाईन केलेल्या आहेत. तर मी लगेच ओळखून घेतलं की आपल्याला इथं काही जमणार नाही आहे. आता लगेच लेफ्ट साईडनी एक तिसरी लाईन तयार केली. बघा, इथं लगेच चालू होतं लोकांचं. थोडी जागा दिसली का नाही तर लगेच पुढं जायचं, पुढं जायचं, पुढं जायचं, बाकी काहीही घेणं देणं नाही आहे. कोणाला त्रास हो, कोणाला घासू, कोणाला काय हो. नंतर पुन्हा अजून वरून गरीब जो असेल त्याच्यावरती ओरडायचं की तुझ्यामुळं गाडी घासली, तुला थांबायला काय झालं. पण अं, काही लोक असे विचार नाहीत करत की आपण चुकीचे तर आपण थांबलं पाहिजे होतं. तर मी तर शक्यतो लगेच ऑप्शन शोधला आणि निघून गेलो इथून.